या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. पर्याय आहेत सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयुक्त, रिझर्व्ह बँक, राष्ट्रपती, संरक्षण मंत्री यावर एकाच माणसाचे नियंत्रण आहे, तर त्या माणसाविरुद्ध कोणीही ऐकून घेणार नाही. याला उपाय काय? या संस्था प्रमुखांना जागृत करणे, सोबत जनतेला जागृत करणे. जे मतदानातून लोकप्रिय प्रतिनिधी झाले, त्याच्याही पुढे निवडणुकीत सुद्धा जनतेचे मत मशीनमध्ये बदलता येत असेल तर मतदान सुद्धा फेल ठरणार आहे. तर मग शेवटचा उपाय गांधीजी, जयप्रकाश नारायण, अण्णा हजारे यांचेसारखे जनआंदोलन उभारणे. सरकारी संस्था जेव्हा जेव्हा जनतेचे हितरक्षण करायला तयार होत नाही किंवा तयार असतील आणि फेल ठरतील, तेव्हा तेव्हा जनतेचे हितरक्षण साकारायला तयार होत नाही, तेव्हा जनताच कारवाई करू शकते, असा आजपर्यंत इतिहास आहे. हे फक्त भारतातच नव्हे तर इतर देशातही घडलेले आहे. आज भारतात अशी परिस्थिती ओढावली आहे हे सरकार आणि जनता यांना ज्ञात आहे. म्हणून म्हणून तर सरकार जनतेला धार्मिक कीर्तन, भजन, प्रवचन, सण यात अडकून ठेवण्याचा प्रयत्न करीत आहे. इतिहासातील कार्यकारण भाव शोधताना या विधी तरतुदी लक्षात येतात. तेव्हा जेव्हा जेव्हा सरकार चोरी करते तेव्हा तेव्हा प्रजेचे लक्ष धार्मिक पाखंडांकडे वळते. माझ्या गावात कीर्तन, भजन, प्रवचनसाठी चोर मंडळी पैसा पुरवत होती, जेणेकरून गावकरी एका ठिकाणी तल्लीन होतील आणि आपण सुरळीतपणे चोरी करू. तालिबानी लोकांनी अफगाणिस्तान मुद्दाम बुद्धाच्या मूर्ती तोडल्या होत्या, स्थानिक लोकांना खुश करण्यासाठी, त्या चर्चेत अडकून ठेवण्यासाठी. भारतातही तेच चालू आहे. मुद्दाम ठेव मंदिर मशीद वाद उकरून काढला जात आहे. यात अनेक तरुण आणि प्रौढसुद्धा गुंतलेले आहेत. हे सामान्य बुद्धीच्या लोकांना लक्षात येत नाही, मूर्ख लोकांच्या तर मुळीच नाही. निर्बुद्ध आणि कमबुद्धी लोकांचे जगणे मरणे महत्त्वाचे नसते, फक्त संख्या महत्त्वाची असते. ती संख्या कमी करण्यासाठी असे धार्मिक पाखंड घडवून आणले जातात. इतिहास यासाठी तर वाचतो ज्यात घटनांचा क्रम, कारण, कार्य, परिणाम यांचा अभ्यास केला जातो. धार्मिक कलह निर्माण करून चोरीचे, भ्रष्टाचाराचे नियोजन केले जाते, देशाचा नाश होतो. आपला भारत आता याच वळणावर उभा आहे ज्या वळणावरून Iran, Afghanistan, Syria, Jordan, Lebanon, Iraq, Pakistan, Nepal, Brahmadesh गेला आहे. तरुणांनी, प्रौढांनी आता चर्चा केली पाहिजे. जय भारत हिंदू राष्ट्र घोषित केले तर काय होईल? जर भारत फक्त हिंदू धर्म उरला तर काय होईल? भारतातील हिंदू व्यतिरिक्त इतर धर्मियांना जर बाहेर हकलले, देशाबाहेर हकलले तर काय होईल? भारतातील इतर धर्मियांना हिंदू बनवले तर काय होईल? चंद्रावर यान पाठवतो तेव्हा आधीच कॅल्क्युलेट करावे लागते की ते चंद्रावर पोहोचल्यावर काय करू शकते, तरच मोहीम यशस्वी होते. शास्त्रज्ञ असे म्हणत नाहीत की आधी चंद्रावर पोहोचू, पोहोचू तर द्या, पोहोचल्यावर पाहू काय करायचं आहे ते. समाजशास्त्री, राजनीतिज्ञ, धर्मगुरू यांनी आत्ताच विचार केला पाहिजे की भारत हिंदू राष्ट्र बनले तर काय होईल. यासाठी Nepal, Pakistan, Iraq, Iran, Afghanistan, Syria, Jordan, Lebanon, Brahmadesh येथील बदल लक्षात घेणे आवश्यक ठरेल. नेपाळमधील हिंदू, ब्रह्मदेशातील बौद्ध आणि पाकिस्तानसारखे इतर देशातील मुसलमान यांची हालत खूप बिघडलेली आहे आणि याला कारण आहे धार्मिक उन्माद. मंदिर तोडून मशीद बनवण्याच्या नादात भारतातील इस्लामी राजवट संपवली. शिवराम पाटील, महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.